नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. सांगलीतील बँकेत बनावट नोटांचा भरणा करणाऱ्या खातेदाराविरुद्ध बँकेने पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानुसार खातेदारावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानं बँकेत एकोणीस नोव्हेंबर रोजी नऊ हजार पाचशे रुपयांचा भरणा केला होता. बनावट नोटा असल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्याच्याविरोधात पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. नांदेड शहरात आंतरजातीय प्रेम प्रकरणातून सक्षम ताटे या युवकाची हत्या करण्यात आली होती. सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी शहरातील जुनागंज भागात त्याची हत्या झाली. त्याच दिवशी दोन तरुणांनी संगसेन नगर येथील सक्षमच्या घरासमोर रेकी केल्याचं उघड झालंय. नंतर दोघे आपापसात चर्चा करताना देखील दिसून आलेत. यापैकी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय तर दुसऱ्याचा शोध सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यातील आधारभूत किंमत हमीभाव केंद्र बारदाना नसल्यानं गेल्या चार दिवसांपासून बंद आहेत. नाफेड आणि पणन मंडळाकडून एक्कावन्न सोयाबीन हमीभाव केंद्र सुरू करण्यात आली होती. मात्र एक डिसेंबरपासून ही केंद्र बंद झाली आहेत. यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. बुलढाणा शहरामध्ये एका युवकाला दोन जणांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. आमचे भांडण का सोडवले, पुण्यामध्ये आला तर कायमचं संपवू असं म्हणत युवकाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीमध्ये युवक गंभीर जखमी झाला असून त्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. महसूल विभागाच्या भूलेख महाभूमी पोर्टलवरून आता अवघ्या पंधरा रुपयात सातबारा उतारा मिळणार आहे. डिजिटल स्वाक्षरीने मिळणारे गाव नमुना, सातबारा आठ अ आणि फेरफार उतारे हे सर्व शासकीय, निमशासकीय तसंच बँकिंग कर्ज प्रक्रिया आणि न्यायालयीन कामकाजासाठी पूर्णपणे कायदेशीर आणि वैध ठरणार आहेत. मुंबई विद्यापीठाच्या उन्हाळी सत्राच्या परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात आलाय. चार महिन्यापूर्वीच आसन क्रमांकासह परीक्षा केंद्रांची माहिती विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रकारे उपलब्ध करून देण्यात आली आहे. आठशे शहाण्णव परीक्षा केंद्रावर एक लाख तेवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. नाशिकच्या मालेगावमध्ये एका रील स्टारनं स्टंटबाजी केल्याचं समोर आलंय. राष्ट्रीय एकात्मता चौकात जॉगिंग ट्रॅकच्या मैदानावर चारचाकी वाहन फिरवत जीवघेणी स्टंटबाजी करण्यात आली आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. याच मैदानावर लहान मुलांपासून ते मोठ्या तरुणांपर्यंत सर्वजण मैदानी खेळ खेळण्यासाठी येत असतात. बुलढाण्याच्या शिंदखेडामधील आडगाव राजा शिवारात बिबट्याचा वावर दिसून आलाय. यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. प्रशासनानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. नाशिक दिल्ली विमानसेवा रद्द झाली आहे. इंडिगो कंपनीच्या तांत्रिक अडचणी आणि वातावरणाच्या परिणामानं नाशिक दिल्ली विमानसेवा विस्कळीत झाली आहे. अनेक फ्लाईट रद्द झाल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या दोन महिन्यापासून एरिथ्रोपोएटिन इंजेक्शनचा तुटवडा असल्याची माहिती रुग्णांकडून प्राप्त झाली आहे. डायलिसिसवर असणाऱ्या रुग्णांना रक्तवाढीसाठी एरिथ्रोपोएटिन इंजेक्शन दिलं जातं. मात्र इंजेक्शनचा पुरवठा होत नसल्यानं रुग्णांना डायलिसिस झाल्यानंतर इंजेक्शन न घेताच परतावं लागतंय. गेल्या तीन आठवड्यापासून इंजेक्शनचा तुटवडा असून येत्या दोन दिवसांमध्ये इंजेक्शन उपलब्ध होणार असल्याची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.